आंबोली येथे नॅशनल हायवे अथॉरिटीकडून नुकतेच रस्त्याचे काम करण्यात आले आहे. सद्यस्थितीत संरक्षक कठड्याचे काम सुरू असून हे काम पूर्वीचेच संरक्षक कठडे जे कोसळण्याच्या मार्गावर आहेत त्याच कठड्यावर पुन्हा कॉन्क्रीट ओतून ठेकेदार प्रशासन आणि जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याचे काम करत असल्याचे दिसून येत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या ठेकेदाराला समज द्यावी, अन्यथा होणाऱ्या परिणामांना अधिकाऱ्यांना तयार राहावं लागेल, असा इशारा आंबोली गावचे ग्रामस्थ समाजसेवक काका भिसे यांनी दिला आहे.
मध्ये कुणी यावं आणि काही करून जावं. नॅशनल हायवे अथॉरिटीकडनं आंबोलीमध्ये रस्ता करण्यात आला. आता संरक्षक कठाड्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. संरक्षक कठाड्याचं काम चालू असताना जे कठडे कोसळण्याच्या परिस्थितीत आहेत, धोकादायक ठिकाणी जिथे सहाशे सातशे फूट खोल दरी आहे, अशा ठिकाणी या कटड्यांवरती जुन्याच जे कटडे खराब झालेले आहेत, ज्यांना होल पडलेले आहेत, ते कधी कोसळू शकतात, त्याच कटड्यांवरती अशा प्रकारे फळ्या ठोकून त्याच्यावर कॉन्क्रीट ओतून काम म्हणजे उडवून किंवा भागवून घ्यायचं म्हणतो आपण, त्या पद्धतीने हे काम सुरू केलेलं आहे, जे खूप चुकीचं आहे. तुम्ही बघू शकता इथे हे दाखवाय, इथे खाली बघा तुम्ही, इथे खड्डा पडला, हा कटडा कधीही कोसळू शकतो आणि त्याच्यावर यांनी हा या ठिकाणी फळ्या ठोकलेल्या आहेत आणि ते काम करत आहेत. तर हे चुकीचं आहे. लोक टॅक्स भरतात, त्या टॅक्समधनं ही कामं होतात आणि ही कामं अशी निकृष्ट जर होत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला समज दिली पाहिजे. आंबोली घाटामध्ये गटारी अस्तित्वात नाहीये, दरडी कोसळल्या त्या तशाच्या तशा तिथे पडून आहेत. त्यामुळे आंबोली घाटात ठिकठिकाणी गटारातनं पाणी न जाता रस्त्यावरून पाणी जात आहे, ज्यामुळे रस्ता पुन्हा खराब होणार आहे. अशा प्रकारचं जर चालू राहील तर आम्ही ग्रामस्थ म्हणून या विरोधात आवाज उठवू आणि येणाऱ्या परिणामाला मग संबंधित अधिकाऱ्यांना तयार राहावं लागेल.